आ आ वर्याने कुंडल हले, वर्याने कुंडल हले, डोळे मोडीत राधा चाले, डोळे मोडीत राधा चाले, डोळे मोडीत राधा चाले. कुंडल हले, डोळे चाले. फणस जंबीर करदळी दाटा, हाती घेऊनी नारंगी पाटा. फणस जंबीर करदळी दाटा, हाती घेऊनी नारंगी फाटा. वारियाने कुंडल हले, वारियाने कुंडल हले, चाले. राधा पाहुनी भुलले हरी,
राधा पाहून फुलले हरी, राधा पाहून फुलले हरी,
राधा पाहुनी भुलले हरी,
राधा पाहून फुलले हरी, राधा पाहून फुलले हरी.
बैल दुभवी नंदा घरी,
बैल दुभावी नंदा घरी, बैल दुभावी नंदा घरी.
वारियाने कुंडल हले, वारियाने कुंडल हले. मन मिळाले सेरे मना, मन मिळाले से मना,
मिळाले ते मना, मन मिळाले ते मना.
एका भुलला जनार्दना,
एक भुलला जनार्दना, एक भुलला जनार्दना.
वर्याने कुंडल हले, वर्याने कुंडल हले.
कुंडलारे कुंडलारे.
धन्यवाद. पुनश्च एकदा स्वर्गीय दीपक बुवा चव्हाण सगळ्यांचे लाख लाख आभार मानतो. आमचे पखवाजवादक आणि तबलावादक दोघांनाही समीर गावडे यांच्याकडून हे शंभर शंभर रुपयाचं बहुमूल्य असं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकारतो, आभार मानतो. धन्यवाद, धन्यवाद. पुनश्च एकदा संपूर्ण या शिष्य परिवाराचे लाख लाख आभार मानतो. बुवांच्या कुटुंबाचे जी काय वेडीवाकडी ही भजन सेवा झाली त्याबद्दल पुनश्च एकदा मी तुम्हा सगळ्यांचे आभार मानतो. बुवांना पण धन्यवाद देतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देतोय.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, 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 ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ. धन्यवाद. धन्यवाद.